उद्धव साहेबाला आणि राज साहेबाला एकेरी भाषेत बोलतोय. उठाव लुंगी आणि बजाव पुंगी. हे अण्णा मलाई, एवढी तुला मस्ती आली का? तू मुंबईमध्ये येऊन पाय ठेवण्याची भाषा करतोय ना, तू एक पाय ठेवायला जातोय पण शिवसैनिक तुझे दोन्ही पाय तोडून टाकतील. एवढंच नाही तर तू ज्या तोंडाने उद्धव साहेबावर राज साहेबावर बोललास ना, त्या तुझ्या तोंडातली जीभ देखील हसडून टाकतील. अण्णा मलाई, तुला एवढी मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रात यायची खुमखुमी आली का? एवढी तुला मस्ती आली का? तुझी जर मस्ती उतरवून घ्यायची असेल तर मुंबईमध्ये येऊन दाखवच तू. ज्या दिवशी तू मुंबईमध्ये येशील त्या दिवशी जो कोणी अण्णामलाईची लुंगी काढून त्याला तामिळनाडूला पाठवील त्या कार्यकर्त्याला शरद कोळीकडून 1 लाखाचं बक्षीस जाहीर करतोय. अण्णामलाई नावाचा तमाशातला नाचा उद्धव साहेब राजसाहेब एकेरी भाषेत बोलतोय.